नमस्कार मंडळी, दार उघड बये दार उघड असं म्हणत प्रेक्षकांच्या घरात पोचलेले लोकप्रिय अभिनेते आदेश बांदेकर संपूर्ण महाराष्ट्राचे भाऊजी आहेत. मात्र सध्या संपूर्ण बांदेकर कुटुंब प्रचंड व्यग्र आहे, कारण उद्या 2 डिसेंबर रोजी आदेश आणि सुचित्रा बांदेकर यांच्या एकुलत्या एक मुलाचं लग्न आहे. सोहम बांदेकर हा लोकप्रिय मराठी अभिनेत्री पूजा बिरारी हिच्यासोबत लग्नगाठ बांधणार आहे. नुकताच पूजा आणि सोहम यांचा हळदी समारंभ पार पडला. या समारंभाचे काही फोटो आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या सोहळ्याला सगळ्यांनी दणकून मजा केली हे या फोटोवरून स्पष्ट होते. सोहम आणि पूजा यांच्या नात्याबद्दल काहीच महिन्यापूर्वी जोरदार चर्चा रंगल्या होत्या. मात्र पूजा बांदेकरांच्या घरी गणपतीच्या आरतीसाठी गेल्यानंतर तर या चर्चांना पूर्णविरामच मिळाला. सोहम आणि पूजा लवकरच लग्न करणार असल्याचं सांगण्यात आलं. आता अखेर ते दोघे लग्नबंधनात अडकणार आहे. काल म्हणजे 30 नोव्हेंबर रोजी पूजाच्या हातावर सोहमच्या नावाची मेहंदी रंगली. आता त्यांच्या हळदी सोहळ्याचे फोटो समोर आले आहेत. एका रिसॉर्टमध्ये हे लग्न आहे. तिथेच त्यांचे पाहुणेही हळदीच्या रंगात रंगले असल्याचं पाहायला मिळालं. हळदीसाठी पूजाने खास लुक केला होता. या फोटोमध्ये नवरा नवरीची बुलेटवरून एंट्री झाल्याचं दिसते. तर एका फोटोमध्ये सुचित्रा या आपल्या सुनेला हळद लावताना दिसत आहेत. दुसऱ्या फोटो सोहम आणि पूजा दोघेही बांदेकरांच्या श्वानासोबत दिसत आहे. सगळेच या फोटोमध्ये मज्जा करताना दिसत आहेत. या समारंभाचा आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत आहे.